नाही, आता तो अ, राज्याच्या स्तरावरचा विषय आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय राजसाहेबांचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध अ, आहेत आणि आपल्याला हे ज्ञात आहे. तेव्हा अ, त्यांची भेट का झालेली आहे हे माझ्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयच अधिक सांगू शकतील, राजसाहेब ठाकरे अ, या निमित्तानं बोलू शकतील. त्यांच्या भेटीचं कारण आता अजून काही मला माहिती नाही, परंतु हे कायम भेटत राहतात आणि भेटीचं कारण काय आहे हे माझ्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतात.
भाऊ, लोकसभेला राज ठाकरेंनी जे आहे.
भाऊ, खरं तर राज ठाकरेंनी हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे गेलेले होते. हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे जात असताना तुमच्या विचारांशी ते एकरूप होते, तुमच्या म्हणजे महायुतीच्या विचारांशी एकरूप झालेले होते. मात्र मध्येच दोन ठाकरेंची युतीच्या चर्चा सुरू झाल्या आणि पुन्हा ही भेट होते. आता ही जी ठाकरे बंधूंची जी काही युती आहे ती पुन्हा एकदा विस्कटणार का फडणवीस साहेबांच्या एका भेटीमुळे?
नाही, मला एक कळतच नाही, जी ही युती झालीच नाही ते विस्कटायचा सवाल कुठं आला? ते दोघं एकत्र आले तर तो त्या दोघांचा विषय आहे किंवा काय घडावं ते राजसाहेबांचा अधिकार आहे की त्यांनी युतीसोबत जावं, आघाडीसोबत जावं का स्वतंत्र लढावं, हा त्यांचा विषय आहे. त्याच्यावरती स्वतः निर्णय घेतील, तो अधिकार त्यांना आहे. त्या त्यांच्या अधिकारावर आपण बोलणं मला वाटतं इष्ट नाही आहे आणि योग्यही नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र वेगाने पुढे चालला आहे आणि जेव्हा एवढ्या वेगानं जेव्हा महाराष्ट्र पुढे जात असताना महाराष्ट्राचा विकास जेव्हा होतोय तेव्हा या विकासाच्या या गंगेमध्ये अनेक लोक सहभागी होताना आपण बघताय, अनेक पक्ष अस्तित्वहीन होताना आपण सगळेजण बघताय. Solapurचंच उदाहरण आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं हे सगळे पक्ष या मोदीजींच्या आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारच्या कामापुढे निस्तेज झालेले आहेत.
उदय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.